Bangladeshi घुसखोरांवरून खासदार Anil Bonde हे आक्रमक झालेत. बोंडेंकडून थेट रस्त्यावर उतरून वाहनांची तपासणी करण्यात आली आहे आणि यावेळी bonde यांनी संशयास्पद व्यक्तींना पोलिसांच्या ताब्यात दिलाय. अवैध घुसखोरीमुळे अमरावतीत गुन्हेगारीत वाढ झाली आहे आणि त्यामुळे पोलिसांनी चौकशी करून कारवाई करण्याची सुद्धा Anil Bonde यांनी मागणी केली आहे.
कारण का माझ्या बाजूनं गाडीला टेकून एक ऑटो गेला आणि त्याच्यामध्ये दहा बारा जण बसलेले होते. मी त्यांच्याकडे पाहिलं तर सगळे लुंगी लावलेले होते आणि म्हणून था-, थांबवलं तर चौदा चौदा पंधरा पंधरा वर्षाचे पोरं ते सिटी लँडमध्ये काम करतो म्हणून सांगतात आहे. कोणाजवळ आधार कार्ड नाही, कोण कुठे राहतं हे सांगत नाही. आम्ही कलकत्त्याला राहतो पण त्याला त्याच्या घराचा पत्ता माहीत नाही. आणि त्याच्यामुळं मी ठाणेदारांना बोलावलं, दहा तोंडे साहेबांना, आणि सगळे ऑटो म्हणजे असे शेकडो ऑटो जातात आहे, शेकडो ऑटो जातात आहे. प्रत्येक ऑटोमध्ये दहा दहा बारा बारा जण भरलेले आहे. आणि संपूर्णतः, अ, जिथे टेक्स्टाईलमध्ये जे भरतात सगळे बंगाली कामगार. पण बंगालचे आहे का? ते बंगालचेही नाही, ते कलकत्त्यामध्ये बांगलादेशमधून येतात आणि बांगलादेशमधून मग इकडे येतात अमरावतीला. आणि दुर्दैवाने अमरावतीमधला क्राईम वाढवण्यात सुद्धा यांचा हात आहे.